आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
जागतिक महिला दिन व बेटी बचाओ बेटी पढाओ दशकपूर्ती समारोप सोहळा. महिला व बालविकास अधिकारी कार्यालय धुळे व एकात्मिक बालविकास विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या सहकार्याने व यमुनाई शैक्षणिक व सांस्कृतिक महिला मंडळ धुळे, साई प्रतिष्ठान धुळे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शैक्षणिक मंडळ कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने 8 मार्च जागतिक महिला दिन व बेटी बचाओ बेटी पढाओ दशकपूर्ती समारोप सोहळा महाराष्ट्र शासन महिला बालविकास विभाग यांच्या सहकार्याने व संलग्न स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त दिनांक 11 मार्च रोजी महिला सक्षमीकरण मार्गदर्शन मेळाव्याचं श्री संस्कार मतिमंद मुली बालगृह बालाजी नगर साक्री धुळे येथे आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा अधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव संदीप स्वामी, जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय फडोळ, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराव, जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी गिरीश जाधव, यमुनाबाई संस्थेचे मार्गदर्शक सुनील वाघ, अध्यक्ष बाल कल्याण समिती उषा साळुंखे, यमुनाबाई संस्थेचे अध्यक्षा मंगलाताई वाघ, साई प्रतिष्ठान अध्यक्ष शरद पाटील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मंडळ अध्यक्षचे महादू परदेशी तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्यासाठी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
साठी अत्यंत खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी यमुनाई शैक्षणिक महिला मंडळ, साई प्रतिष्ठान आणि अहिल्यादेवी शिक्षण मंडळ कुसुंबा यांच्या माध्यमातून आणि महिला बाल विकास विभाग आणि आदरणीय फडोळ साहेब, महिला बालकल्याण अधिकारी जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून यांच्या सहकार्याने या महिलांना योग्य ते मार्गदर्शन करावं या दृष्टिकोनातून आमचा हा कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. या ठिकाणी ज्याही महिला भगिनी उपस्थित आहेत या सर्व महिलांना जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेचा लाभ दिला जातो आणि या महिलांच्या अनेक अडचणी आहेत.
2250 रुपये या महिलांना शासनाकडून अनुदान मिळतं, परंतु 2250 रुपयामध्ये सर्व मुलांचं शिक्षण किंवा संसार करू शकतील अशी परिस्थिती नाही. म्हणून या महिलांनी स्वतःच्या पायावर सक्षम व्हावं, त्यांना शासनाच्या योग्य त्या योजना समजाव्यात, त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ असेल, जिल्हा सेवा प्राधिकरण असेल किंवा तत्सम संस्था असतील, या संस्थेच्या माध्यमातून या महिलांना विविध योजनांचा लाभ मिळू शकतो. त्या योजनांची सर्व माहिती या महिलांना मिळावी आणि त्या योजनांच्या माध्यमातून या महिलांनी आपला स्वतःचा आर्थिक विकास करावा या दृष्टिकोनातून या महिलांना आज या ठिकाणी आपण एकत्र करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आहे हे मूल किंवा ही मुलगी ही तुमच्या पदरी आली याचं तुम्हाला कुठेही वैषम्य वाटण्याचं काही कारण नाही, कुणाला याच्यामध्ये नशिबाला दोष देण्याचं काही कारण नाही. यालाही पुण्य लागतं. याचं कारण असं की हे काही सर्वसामान्य लोकांच्याकडे यांची देखभाल होऊ शकत नाही आणि म्हणून आपण जरी या मुलीला जन्माला घातलेलं नसलं तरी पण ह्या ज्या काही अनाथ मुली आहेत ह्या सगळ्या रेल्वे स्टेशन्स, बस स्टेशन, वेगवेगळ्या ठिकाणी या मुली सापडलेल्या आहेत आणि या मुलींच्यासाठी एवढं सगळं संस्था ही सगळं करते आहे. आपण देखील आपल्या मुलांच्यासाठी काहीतरी करावं, मुलींच्यासाठी काहीतरी करावं, हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे आणि म्हणून आपण हा प्रोग्राम या ठिकाणी घेतलेला आहे की आपण त्यांचे पालक नसताना एवढी चांगली सेवा जर का या संस्थेचे लोक या मुलींना देत असतील तर आपण आपल्याकडे असले ज्या काही मुली आणि मुलं आहेत, आपल्या कुटुंबात राहणारे जे काही व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपण चांगल्यात चांगल्या संस्कार त्यांना आपल्याला कसे देता येतील याचा विचार व्हावा, यासाठी मुद्दाम आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं होतं. मला असं सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या आपण स्टॉल्स पण लावलेले होते आणि आपणा सर्वांना याच्यामध्ये वेगवेगळ्या गटातले अतिशय दुर्लक्षित असलेल्या वेगवेगळ्या गटांमधल्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. काही परित्यक्त आहेत, काही वेगवेगळ्या ठिकाणी काही कुठल्या ना कुठल्या अडचणीमुळे त्यांना सामोरं जावं लागतं असल्या महिला आहेत. परंतु या सर्वच महिलांच्यासाठी शासनाचे जे काही उपक्रम आहेत त्या सर्व महिलांच्या उपक्रमाच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण स्टॉल लावलेले होते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.